जयकुमार गोरे पळशीच्या उत्तर भागाला पाणी देण्यासाठी उभा राहिलाय. या पाण्याचं काम संपत आलंय, पाण्याचं काम संपत आलंय. हा शब्द जयकुमार गोरेचा आहे. मी सांगितलं तर पाणी सोडेल मग उभा राहील, पाणी चालू आहे. एकदा संभोकेटला जाऊन या, एकदा कुटबावला जाऊन या, एकदा मारदीत जाऊन या. अरे हे चालू झालेलं पाणी आचारसंहितेत चालू झालंय म्हणून अरे काहीच केलं नाही अजून. तू अजून तो उमेदवारच आहे. लोकांना पाणी द्यायच्या ऐवजी चालू झालेलं पाणी बंद करण्यासाठी आचारसंहितेच्या नियमात कंप्लेंट केली आणि पाणी बंद करायला लावलं या बहादरानं. हा उमेदवार आहे तुमचा. या मातीत पिढ्यान पिढ्या शेतकऱ्यांनी ज्या पाण्याची वाट बघितली, ज्या माया माऊलीने पाण्याची वाट बघितली, आणि ते पाणी जात असताना तुझ्या आमदारकीसाठी आणि आचारसंहितेसाठी पत्र दिलं आणि ते पाणी बंद करायला लावलं. असली अवलाद मान खटावचा आमदार होईल? होईल? अरे पाणी देणारा आमदार इथं होतो, पाणी नेणारा नाही. त्यामुळं किती द्वेष माझा करा, हे का द्वेष करता सांगा. आणि किती द्वेष केला तरी लोक मला आहेत ना माझ्यासोबत. आता जर एवढी आग उठते, आता जयकुमार गोरे एवढं पित्त आहे, एवढं पित्त आहे ना आता जयकुमार गोरे आहे ना. का हो? मी पाणी आणलं. जर तुम्ही जिहे कटापूर उरमोडी पाणी कतारीचं पाणी आणलं असतं, या लोकांच्या शेताला पाणी दिलं असतं, इथले रस्ते केले असते, इथले बंधारे बांधले असते. आज नदीवर तुम्ही बघताय प्रत्येक बंधारा जयकुमार गोरेंनी बांधला. आपल्याला सगळ्याला माहिती आहे, ते बंधारे भरून घेतले. राजेंद्र खाडे साहेब, आपण पाठपुरावा केला होता अनेक बंधाऱ्यासाठी, या गावातल्या माझ्या सहकार्याने पाठपुरावा केला.
27 पैकी 13 बंधारे नदीवरचे पळशीत आहेत.
आज 13 बंधारे तर आहेत आणि 13 बंधारे जेवढं भर लागतंय तेवढं सगळं पाणी प्रत्येक वर्षाला 2 वेळा आपण सोडतोय, सगळं करतोय. कोण येणार तुमच्यासाठी सांगा मला, कोण येणार तुमच्या मदतीला? कुठं फोन करणार आमदाराला? अरे आता डीपी झाला तर फोन करता, आमदार साहेब डीपी झाला, बसला पाहिजे बरं का तातडीनं, सकाळपर्यंत बसला, आपल्या इज्जतीचा विषय आहे, सकाळपर्यंत बसला पाहिजे. बस स्पीकरवर ठेवलाय फोन, आपली इज्जत आहे. सकाळी डीपी बसतो का नाही?
100%.
अरे एवढे डीपी बसले रुपया लागला नाही, एवढे पोल बसले रुपया लागला नाही, माझ्या वस्तीचे रस्ते चालू झाले रुपया लागला नाही. पळशीला किती बाजूने रस्ते होते? इथं खाली साहेब आहेत, कुठे गेला बाळासाहेब? किती बाजूने होते रस्ते? भारतीय जनता पक्ष होता म्हणून हे रस्ते झाले, म्हणून हे कामं झाली, आमदार तुमचा होता म्हणून हे झालं. काय अवस्था आहे आज मला सांगायला अभिमान वाटतो, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला लाभ मिळतो. मोदीचे पैसे मिळतात, कुणा कुणाला मिळतात हात वर करा. कोण आहे का शिल्लक बघा. मोदीचे पैसे मिळतात, रेशनिंगचं धान्य मिळतंय, आता पाणी मिळतंय फुकट, आता लाईट पण फुकट, लाईट बिल शून्य, खरं आहे ना? आता लाईट फुकट. आता मोदीजींनी फडणवीस साहेबांनी निर्णय घेतलाय, भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं की 3 लाखापर्यंत कर्ज माफ, 3 लाखापर्यंत कर्ज माफ. आमच्या लाडक्या बहिणी, आयुष्यात माझ्या बहिणीचा सन्मान कोणी केला नाही, कोणी महिलेला सन्मान दिला नाही, आयुष्यात कधी कोणी काय दिलं नाही. अरे 10 रुपयासाठी 100 रुपयासाठी कुणातरी पुढे हात पसरायला लागायचा. काय अवस्था माझ्या बहिणीची होती हो. 10 रुपये मागितलं तर गळ्यात किती ताव टाकायचा गडी हो, कशाला पाहिजे हा? आणि 100 दिलं तर 3 वेळा हिशोब हिशोब कुठे गेले 100? काही तर का काय अवस्था सांगा ना तुम्ही. अरे आता देवेंद्र भाऊनी निर्णय घेतला, आमच्या भारतीय जनता पक्षाने सरकारने निर्णय घेतला, आता माझ्या बहिणीच्या खात्यावर 1,500 रुपये महिना, राखी पौर्णिमेला आले 3,000 2 महिन्याचे, आणि भाऊबीजेच्या आधी आले 4,500 रुपये, 7,500 रुपये बहिणीच्या खात्यावर पोचले 5 महिन्यात. कशी झाली दिवाळी? दिवाळी कशी झाली? भाऊबीज अरे कुणी नाही केलं. आता तर 2100 रुपये, आता तर 2100 रुपये वर्षाला किती? 25,200 रुपये वर्षाला, आणि 5 वर्षाचे 1,26,000 रुपये आमच्या बहिणीच्या खात्यावर येणार वर्षाला 1,26,000. आता कुणीतरी निवडणूक लागली आज, जागते रहो, 1000 रुपये घेऊन ताई येईल कोणतरी, 1000 रुपये घेऊन 5 वर्षात नाही एकदा आमदारकीला मत मागाय 1000 रुपये 5 वर्षात नाही एकदा नाही. इथं भावाचं पैसे महिन्याला येणार आहेत, महिन्याला 1.25 लाख रुपयाचं नुकसान होईल. एका हजारात देणार तेव्हा 1.25 लाखाचं नुकसान होईल. सावत्र भावाची सत्ता आली तर आपला कार्यक्रम होऊन जाईल. एका बाजूला बहिणीला 1.25 लाख 5 वर्षाला, 3 गॅस मोफत, रेशनिंगचं कार्ड दाखवायचं आणि गॅस घेऊन यायचा, मुलींचं शिक्षण मोफत, मुलगी जन्माला आली की 1 लाख रुपये ना तिच्या नावावर. कुणी केलं आजपर्यंत? शरद पवारांनी दिलं कधी पैसे? शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे आले कधी? बहिणीच्या खात्यावर पैसे आले कधी? द्याल तुम्ही मत? काय केलं पवार साहेबांनी या तालुक्यासाठी? पवार साहेबांना 50 वेळा अंतन भाषण करायला होता, काय केलं सांगा?
पाणी नाहीच तर द्यायचं कुठनं? पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही असं म्हणणारी ही मंडळी या निवडणुकीत उभी आहेत. पण माझी विनंती आहे माझ्या माता भगिनींना, आपल्या सगळ्यांना, भारतीय जनता पार्टीच या देशामध्ये राज्य करू शकते. ते राज्य जनतेच्या हिताचं, माझ्या बहिणीच्या हिताचं फक्त भारतीय जनता पार्टी करू शकते. म्हणून माझी विनंती आहे आपल्या सगळ्यांना, माझी विनंती आहे, भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी राहा. जयकुमार गोरे तुमच्या पुढं तुमचा विधानसभेचा उमेदवार म्हणून उभा आहे. माझा शब्द होता तो प्रत्येक शब्द पूर्ण केला आहे. हा शब्द मी आज तुम्हाला देतोय, पळशीला कधीही पाणी कमी पडू देणार नाही. पळशीला कधीही काही कमी पडू देणार नाही. या ठिकाणी आपल्याला एक लक्षात घ्या, मी युद्ध लढतोय, मी लढाई लढतोय, मी संघर्ष करतोय बारामतीशी. तिकडं आमच्या पंकजीताई संघर्ष करतायत बारामतीशी. ज्या लोकांनी प्लॅन करून पंकजाताईंना पाडलं, गोपीनाथ मुंडेचं कुटुंब संपवायचा प्रयत्न केला, कुटुंबामध्ये फूट पाडली, काळाचा महिमा आहे. कधी गोरेंच्या कुटुंबामध्ये, कधी मुंडेंच्या कुटुंबामध्ये, कधी भोसलेंच्या कुटुंबामध्ये, प्रत्येक भावाभावामध्ये फूट पाडली. काळाचा महिमा काय बघा. आता यमानं GR काढला. यमानं पहिला नातू पोटाला याचं, पुंतू पोटाला याचा, आता पोटा बिटाला याचं काय भानगड नाही. आता देवानं सांगितलंय, यमानं सांगितलंय, आता इथंच करायचं आणि इथंच फेडायचं. अरे मुंडे भावा बहिणीचं मिटलं, इथं गोरे भावा भावाचं मिटलं, आणि तिकडं पवाराचं फाटलं, तिकडं फाटलं. हा काळाचा महिमा आहे, लक्षात असू द्या. इथंच करायचं आणि इथंच फेडायचंय. त्यामुळं माझं सांगणं तुम्हाला आहे, या आगपेट्यापासून सावध राहा, आगपेट्यापासून सावध राहा. या आगपेट्या येतील, भांडणं लावतील, दोन पैसे देतील. अरे शेतात 5-5 लाखाचा ऊस येतोय, रोज 2-2 3-3 हजाराचं दूध जातंय. 500 हजारात किंमत करू नका रे आपली पाण्याची. आणि स्वाभिमानाची माझी विनंती आहे, आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, आपला स्वाभिमान सन्मान या यांच्या घरी भाड्यानं ठेवू नका. सन्मानानं जगू, सन्मानानं जाऊ. हा जयकुमार गोरे कधी कोणापुढे वाकला नाही. अरे संकटाचा सामना केला पण कधी झुकला नाही, वाकला नाही. सन्मानानं पुढे गेला, सन्मानानं उभा राहिला. आज मान खटावची चर्चा अख्ख्या महाराष्ट्रात झाली तर कोण म्हणणार नाही तुमचा आमदार कुणापुढे झुकतो आणि कुणापुढे वागतो. अरे पार्टीशी सन्मानानं वागला, जनतेसाठी स्वाभिमानानं काम केलं, जनतेसाठी 24 तास काम केलं, पक्षाचा विश्वास संपादन केला, नेत्याचा विश्वास संपादन केला. या तुमच्या सुपुत्राचा भारतीय जनता पक्षाची पहिली यादी जाहीर झाली, त्या यादीमध्ये या सुपुत्राचं नाव होतं जयकुमार गोरेचं तिकीट पहिल्या यादीमध्ये होतं. हा विश्वास मिळाला आहे, तोच विश्वास माझ्या जनतेचा मिळाला आहे. मी तुम्हाला शब्द देतो माता भगिनीनो, फक्त आशीर्वाद द्या. 24/7 जयकुमार गोरे तुमची सेवा करेल, कधी कधी तुम्हाला कमी पडणार नाही, कायम तुमच्या सेवेत राहील एवढंच सांगतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो की पुन्हा एकदा मला आशीर्वाद द्या आणि विधानसभेमध्ये पाठवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे. अशोक सावंत ग्रामपंचायत सदस्य यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमधून आज या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय.